वाट्या ठेवल्या का नाही हिनं दोन दोन.
बघू किती ठेवल्या होत्यास ग?
हे बघ.
बाई.
तिचा हात पुरतय, ह्याच्यावर जाती, ह्याच्यावर वरी जाती, मारणाचं मग दू- दूध बीध सगळं खाली सांडत या.
होय ग, बघ बर्फ वाटीचा काढून खायली त्या बघ, ते पण तिला पुरणा गेलाय. होय ग, वाटीला पण आहे का बर्फ?
मग.
हा बघू दे, आहे का?
हो म्हण, हो म्हण, हो म्हण.
हा तसं खाय, वाटी फोडून खाय, वाटी वाटी फोडून खाय.
खा.
तसं खा फोडून, खालची फोड आता तशी. हा, फोडा. फुटली का? फुटता बोय. कोण आला हे? भाऊ आलाय का? भावश्या अ, कुठं फिरायला गेलतास भावश्या तू?
भाषाला कुठून दहा रुपये?
कुठे गेलतास फिरायला? पैसे आहेत का बघू मला दी.
The the the.
दी मम्मीला दी.
Thank you. नाही दिले ते लई कडू आहे. काय पाहिजे ग?
ए
काळबाई दे गाईला. काळबाई माव माव देते दी.
कोणाच्या आहेत ग?
त्याला दिलेत त्या आजीने.
कुणी? होय, आजीकडे गेलतात.
हम्म.
हा का? भावशे, काय खायचं तुला दहा रुपयाचं? बिस्किट खायचं का? ए बिस्किट खायचं? बिस्किट? हा
सांडलं दूध, सांडलं दूध.
काय काय सांडवलंस?
सांडलं.
हिला निघ बाहेर तिकडं, निघ बाहेर.
ए बाय बाय, चल चल.
जा जा, असं जा बाहेर, हे काढ काढ जा.
होय होय.
काय पाहिजे? बर्फ. चल मी देते, उठ उठ, धर हाताला. Thank you मन. काय खायलीस दाखव मला, दाखव आधी बघू वाटीत काय. कुठे चाललीस?
अय, काय खाय लागलीस? होय, काय खाय लागलीस? काय काय?
बघू दे मला, दे की थोडा.
डोकं मला
मावला दे.
मला ग, मला दे की म्हणा.
नाही. ए कसं असतंय बघू.
वन टू बोल बरं.
कसा लागायला?
One one nose nose nose
छान. नाही तिला नज नाही, नजच नाही तिला, आहे ना?
हेड हेड कुठे आहे? दाखव लवकर. Ear ear ear
Wow, very good.
stomach, tongue, teeth, lips, cheek,
Eyes,
eyes,
hand,
hand
hand ग.
hand हा finger, leg,
Wow, finger, वा ए, तुला काय खायचंय ग?
मॅगी खायची का चामू? मॅगी खाती?
ती
काय खायचं तुला?
हो म्हणती.
मला मांगी.
होय, मॅगी खातीस का? खातीस का मॅगी का भात खायचाय? गेली बघ घरामध्ये. तू काय करायलीस ग?
मी होय आईला फोन लावायला लागले.
कुठे गेली तुझी आई?
बाहेर गेली या.
नाही आली अजून?
नाही, कधी येते की.
हं, बरं बरं. काका कुठे गेलेत?
सगळे गेलेच, फक्त मी आणि करणं घरी आहे.
भाजी मंडीत गेले असते ना.
हो.
हं, बरं बरं. पाऊस यायलाय मरणाचा.
ती कुठं गेली की बघ. हॅलो, कधी यायला लागलीस? बर बर.
पाऊस यायलाय म्हणा, ये लवकर.
पाऊस यायला लागला, लवकर ये. हो, ये लवकर.
काय घसा बसलाय काय तुझा?
हो.
सर्दी झाली?
हम्म.
हम्म, सर्दीनं घसाच बसतय. काय तर.
धर तुझा फोन.
लावला का?
हो, म्हणली येते.
हम्म, बरं बरं. शाळेत गेलतीस का? कधी आहे त्या परीक्षा सुरू?
आता चालू झालेत ना.
बरं बरं. काय तर काय करायली गाबडी काय माहिती, घरामध्ये गेली आहे.
ते पोरग रडू लागलं मगाशी.
हो, बघतेस मी, थांब, जाते घरात.
हो.
कुठे गेली ग ही? काय पाहिजे ग तुला? बपवाले थांब थांब, ही- तुला फ्रीजमध्ये बंद करते, थांब जरा. सरक बाजूला होय. थांब. कुठे कुठे कुठे? फ्रीजमध्ये बंदच करते आता.
दी त्या पोराला घे बरं, लय रडायला लागले मगाचपासून रडायला.
बाहेर निघ पटकन, पटकन बाहेर निघ.
आणि या पोरीला मॅगी खाऊन यारवाळी झोपवाय.
ती यारवाळी झोप झोपणाऱ्यातली नाहीच, बरोबर बारा वाजता झोपती. बाहेर होय तू पटकन, चल लवकर, दरवाजा लाव आणि चल इकडं बाहेर. काय पाहिजे मग? वहिली की ही काय तुझी मॅगी तयार. मॅगी खायचं आणि झोपी जायचं. चल ये घर आता, बाहेर ये चल.